मागील तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या कृष्णा कराळे या विद्यार्थ्याचा खून झाल्यानंतर काल शुक्रवारी नागझरी येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलाच्या हत्येप्रकरणी अटक असलेल्या दोन्ही आरोपींना तीस जुलैपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच हा खटला जलद गतीने न्यायालयात चालवण्याची मागणी विविध स्तरातून करण्यात येत आहे. या संदर्भात काल शेगावच्या वकील संघाने या प्रकरणातील आरोपीचे वकीलपत्र न घेण्याचा निर्णय सर्वानुमते घेतला आहे. कृष्णाचे अपहरण करून हत्या करण्याचा प्रकार अतिशय निंदनीय असून अशा अपराधिक प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसवण्याकरिता तसेच त्यांना योग्य तो संदेश देण्याकरिता शेगाव वकील संघाने या प्रकरणामध्ये आरोपीचे वकीलपत्र नाव घेण्याचे ठरविले आहे. चौदा वर्षीय कृष्णा कराळे या विद्यार्थ्याचे अपहरण करून खून केल्याच्या घटनेचा समाजातील सर्व स्तरातून जाहीर निषेध करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने शेगाव वकील संघाने सुद्धा या गुन्ह्याचा निषेध म्हणून प्रखर भूमिका घेतल्याचे यावरून दिसून येते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराळे या लहान मुलाचे अपहरण करून जे त्याची अमानुष हत्या करण्यात आली, त्या बाबतीत आज शेगाव वकील संघाने एक मीटिंगचे आयोजन केले होते. सदर मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की जे कोणी आरोपी असतील त्यांच्यातर्फे शेगाव वकील संघातील कोणीही वकील येत्या काळामध्ये किंवा भविष्यात वकीलपत्र म्हणून सादर करणार नाही त्यांच्या बाजू किंवा त्यांची बाजू देखील मांडणार नाही. याशिवाय प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या देखील त्यांना मदत करतील नाही. आणि त्यानंतर आणखी या सदरू मीटिंगमध्ये असंही ठरवण्यात आले की <clears throat> Shegaon वकील संघ सदरू झालेल्या अपहरण व हत्याकांडाच्या घटनेचा तीव्र निषेध करून भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून शेगाव नगर परिषदेला शेगाव शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी C C T V footage ची व्यवस्था करण्याकरिता निवेदन देईल. याशिवाय सदरू प्रकरण आरोपी विरुद्ध जे प्रकरण आहे ते प्रकरण देखील जलद गतीने न्यायालयात चालण्यात यावं व स्पे- विशेष सरकारी वकिलांची त्याच्यात नेमणूक करण्यात यावी व पीडितांना त्वरित न्याय मिळेल या दृष्टिकोनातून योग्य ती पावले भविष्यात उचलल्या जातील शेगाव वकील संघाकडनं. त्या दृष्टिकोनातून आवश्यक ते निवेदने, तक्रारी उच्चस्तरीय वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागामध्ये केल्या जातील असं आजच्या याच्यामध्ये मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेलं आहे.